नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या निधी अंतर्गत एक नवीन जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि हा जी आर कशा प्रकारचा आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या लाडकी बहीण योजनेच्या माहिती संदर्भात आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत तुमचा जो मे महिन्याचा हप्ता आहे त्याबाबतचा हा जी आर आहे. तर बघा बहिणींनो, काय म्हटलंय या जी आर मध्ये, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील एकवीस ते पासष्ट या वर्षे वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटी, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभांतरणाद्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच डी बी टी द्वारे दरमहा पंधराशे इतकी रक्कम देण्यात येते. तर आता या ठिकाणी बघा, महत्त्वाचा मुद्दा आहे, नीट लक्षपूर्वक ऐका. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागणी क्रमांक एक्स एक लेखाशीर्ष बावीसशे पस्तीस डी सहाशे एकतीस अंतर्गत एकतीस सहाय्यक अनुदान या उद्दिष्टाखाली करण्यात आलेल्या रुपये अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी इतक्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून पंचवीसशे अकरा कोटी इतका निधी पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे अदा करण्याच्या अनुषंगाने वितरित करण्याबाबतची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्या ladki bahin yojana साठी अर्थसंकल्पामध्ये अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी इतकी तरतूद केली होती. त्याच्यातून पंचवीसशे अकरा कोटी रुपयांचा जो निधी आहे तो पात्र लाभार्थ्यांच्या आधारशी लिंक असलेल्या खात्यामध्ये थेट डीबीटी द्वारे पाठविण्याच्या शासनाच्या विचाराधीन आहे. त्यानंतर पुढे काय म्हटलंय बघा, सदर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून एकोणतीसशे चौऱ्याऐंशी कोटी इतका निधी सर्वसाधारण घटकांसाठी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर अनुदान हे सशर्त अनुदान आहे. तर ही एक महत्त्वाची माहिती आहे, लक्षात ठेवायचे तुम्हाला लाडक्या बहिणींनो, की दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये जे काही पैसे पाठवले जाणार आहे याचा निधी जो असणार आहे तो अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी रुपयांचा आणि दर महिन्याला तुम्हाला या ठिकाणी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये या ठिकाणी पाठवल्या जाणार आहे आणि याची या ठिकाणी तरतूद जी आहे ती केली जाणार आहे आणि हीच तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी असणार आहे. लाडक्या बहिणींना दर महिन्याला या ठिकाणी त्यांचा जो लाभ आहे तो या ठिकाणी पाठवला जाणार आहे. या निधीसाठी शासनाने मान्यता देखील देण्यात आलेली आहे आणि यासाठी तरतूद देखील केलेली आहे. पुढे काय म्हटलंय ते पहा.
सदरचा वितरित करण्यात आलेला निधी आहरण व संवितरण अधिकारी यांनी आभासी वैयक्तिक ठेव लेखा प्रणालीद्वारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठीच्या राज्यस्तरीयवरील स्टेट बँक ऑफ इंडिया खाते क्रमांक मध्ये जमा करण्याच्या अनुषंगाने तात्काळ कार्यवाही करावी. तर लाडक्या बहिणींनो, तुमचा जो निधी आहे लाडकी बहीण योजनेचा, तो निधी जो आहे तो तात्काळ जमा करण्याचे आदेश दे जे आहेत ते या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तर ही तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे आणि तुमचा दर महिन्याचा जो हप्ता आहे तो वेळेवर या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. कमीत कमी दोन हजार सव्वीस पर्यंत तरी देखील तुम्हाला हे लाडकी बहीण योजनेचे पैसे या ठिकाणी पाठवले जाणार आहे. तर हीच महत्त्वाची माहिती आपण आताच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. याबद्दल नवीन येणाऱ्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.